आपल्या आओ साई मोबाईल शाखेच्या माध्यमातून नावलौकिक असलेल्या नागरे बंधू व तरकसे बंधूंनी शिर्डी येथील भन्साळी स्क्वेअर येथे आओ साई इलेक्ट्रॉनिक्स ही नूतन शाखा सुरू केली आहे. परमपूज्य महंत रामगिरीजी महाराज व सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आओ साई इलेक्ट्रॉनिक्स शाखेचा उद्घाटन समारंभ पार पडलाय. यावेळी संदीप नागरे, दीपक नागरे, अजय नागरे, निलेश नागरे, कृष्णा सूर्यभान तरकसे आदींसह नागरे परिवार व तरकसे परिवाराच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी मान्यवरांनी या नूतन शाखेला शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आणि आज इथे आओ साई इलेक्ट्रिक्स एक सुंदरशी वास्तू नागरे परिवार आणि तरकसे परिवार या दोघांनी मिळून आपल्या शिर्डीमध्ये उभी केलेली आहे. खरं तर ही त्यांची सेकंड ब्रांच आहे आणि नक्कीच त्यांची पहिली ब्रांच खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्यांच्या पहिल्या ब्रांचला मिळत आहे, त्याच्यामुळेच त्यांनी दुसरी ब्रांच टाकली आणि नक्कीच त्यांचं काम खूप चांगलं आहे. मी त्यांना खरं तर आज या कार्यक्रमाला दादा येणार होते, पण ते मीटिंगमध्ये असल्यामुळं त्यांना यायला जमलं नाही. मी पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं या पूर्ण दोन्ही परिवारांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
साई इलेक्ट्रॉनिक्स भव्य शुभारंभ. या शुभारंभाकरता उपस्थित मान्यवर या ठिकाणी आमचे कमलाकर भाऊ कोते, आमचे संदीप शेठ पारख आणि उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी समस्त नागरे परिवार, श्रीमती आशालता मनोहर नागरे, सौ सुमन सूर्यभान तरकसे, दीपक मनोहर नागरे, अजय मनोहर नागरे, सूर्यभान निवृत्ती तरकसे, निलेश मनोहर नागरे, संदीप मनोहर नागरे, समस्त नागरे परिवार, सोहन संदीप नागरे आणि कृष्णा सूर्यभान तरकसे. आओ साई इलेक्ट्रॉनिक्स, साईबाबांना साई हे संबोधन देणारे म्हाळसापती, म्हाळसापतींचा हा परिवार आणि आता ही चौथी पिढी चालू आहे. बाबांची खूप सेवा या परिवाराने केली. साईबाबा एक संत होते. भक्ताचा महिमा भक्तची जाणती, दुर्लभ या गती अनेकांची. भक्ताचा महिमा भक्त जाणतात. गंगागिरी महाराज एक असे संत होते की त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक त्यांना ओळखीत होते, कारण गंगागिरी महाराजांची सप्ताहाची परंपरा फार मोठी आहे. आपल्याला माहीत आहे 2018 मध्ये साईबाबांच्या समाधी सोहळ्याच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने सद्गुरू गंगागिरी महाराजांचा 172वा अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. खूप शिर्डीकरांनी कष्ट घेतले आणि सुंदर सप्ताह पार केला. बाबांच्या या शताब्दीच्या वर्षामध्ये सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे आपल्या सप्ताहाचा होता आणि त्यातून गंगागिरी महाराज आणि साईबाबांच्या या संबंधाला पुन्हा उजाळा मिळाला. सद्गुरू योगराज गंगागिरी महाराज शिर्डीमध्ये असताना जेव्हा साईबाबांची आणि गंगागिरी महाराजची दृष्टादृष्ट झाली, साईबाबा एक बालक होते, त्याला साईबाबांना कोणी ओळखीत नव्हतं, कारण साधूचं एक लक्षण असतं, चातुर्य लपवी महत्व हारवी पिसेपणा मिरवी जगामाची. संत चातुर्य दाखवित नाही, आपलं महत्व वाढवावं याकरता प्रयत्न करीत नाही, वेड्यासारखे असतात. असंच बाबांचं राहणं होतं. परंतु अंतरीच्या खुणा जाणणारे एक संत असतात, कारण वृत्ती ज्यांचे अंतरंग झालेले आहेत ते दुसऱ्याच्या अंतरंगाला जाणू शकतात. साईबाबा घटाने गळ्याने पाणी वाहत असताना जेव्हा गंगागिरी महाराजांनी पाहिलं आणि गंगागिरी महाराज चकित झाले, अरे ही मूर्ती इथं कशी आली? शिर्डीचं फार मोठं भाग्य आहे आणि म्हणून अशा प्रकारचे थोर पुरुष या ठिकाणी शिर्डीमध्ये आलेले आहेत. शिर्डीचं भाग्य चमकवणारे आहेत. हा एक हिरा आहे. हिरा उकिरड्यात असला तरी उकिरड्यातही तो शोभून दिसतो. मग साईबाबांची खरी ओळख करून दिली ती सद्गुरू गंगागिरी महाराजांनी. आणि म्हाळसापतींच्या चरित्रात देखील म्हाळसापतींच्या संबंधामध्ये सुद्धा गंगागिरी महाराजांचा उल्लेख येतो. आणि म्हणून साईबाबांची खूप सेवा केलेला हा परिवार आहे. आणि या परिवाराने जे आओ साई इलेक्ट्रॉनिक्सचे एक भव्य दालन या ठिकाणी उभं केलेलं आहे. शिर्डीच्या या ऐश्वर्यामध्ये निश्चित भर टाकणारं अशा प्रकारचे दालन आहेत. आणि कारण इलेक्ट्रॉनिकची फार आवश्यकता, प्रत्येकाच्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू असते, इलेक्ट्रॉनिक वस्तूशिवाय घर नाही. आज ही काळाची गरज आहे. मग मोबाईल असेल, फ्रीज असतील, बाकीचे वस्तू असतील, या सर्व वस्तू लागणाऱ्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या योग्य दरामध्ये त्या वस्तू मिळाव्या आणि सेवाभाव वृत्तीने, कारण सेवाभाव वृत्तीचा या परिवाराचा जो संबंध आहे, कारण बाबांची सेवा या परिवाराने केलेली आहे, अशाच प्रकारे सेवाभाव वृत्तीने आपलं जीवन व्यतीत हो आणि आपल्या व्यवसायाची भरभराट हो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी वाणीला विश्राम.
पहिल्यांदा सर्वप्रथम आभार मानतो की आम्ही त्यांना थोडंसं आमंत्रण दिलं, त्यांनी कुठल्याही प्रकारचे काही नाही करता डायरेक्ट त्यांनी दादा पण येणार होते, पण दादांचं थोडं काही दिल्लीला मिटिंग असल्यामुळे दादा नाही येऊ शकले, तर त्यांनी धनश्री त्यांना पाठवलं होतं आणि रामगिरी महाराज यांनी ते ज्या टायमिंग होतं त्या टायमिंगला त्यांची उपस्थिती या ठिकाणी झाली. या क्षेत्रामध्ये आम्ही 2007 मधून या क्षेत्रामध्ये आहे. गेले 23-24 वर्षापासून या क्षेत्रामध्ये. या आम्हाला पहिल्या शॉपला चांगला प्रतिसाद भेटल्यामुळे गिऱ्हाईकाची भरभराट होती आणि भरपूर जणांचं सजेस्ट होते की तुम्ही आता या क्षेत्रातून इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये उतरा. त्याच्यामुळे आम्ही आमची पहिली शाखा नगरपालिका कॉम्प्लेक्समध्ये आणि आता Bansal square city market Balaji hardware शेजारी 3, 4, 5 नंबर आपलं शॉप आहे. या ठिकाणी आपण सगळ्या शॉपमध्ये TV, fridge, cooler, washing machine चालू केलेले. आपल्याकडे 0% फायनान्सवर कुठलाही मोबाईल घ्या, कुठलाही TV घ्या, रुपया भरा, mobile, TV, fridge, cooler, washing machine इत्यादी वस्तू आपण घेऊन जाऊ शकतोय.
खुशखबर, खुशखबर! शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील SD diagnostics कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T3, T4, TSH तपासणी 100 रुपयात, तर CA 125 तपासणी 300 रुपये, तसेच व्हिटॅमिन B12 तपासणी 200 रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T3, T4, TSH ही तपासणी PCOD अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. CA 125 ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन B12 ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता SD diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक 9604088350 तसेच 8007100075.